गोरक्षशक्तीचे सामर्थ्य किंवा गोरक्षशक्तीचे आव्हान. श्री दत्तात्रय प्रभू अलौकिक असं सौंदर्य, अलौकिक अशी शक्ती, आणि या शक्तीमुळेच ऋषीमुनींनी आपल्याला काहीतरी सांगा म्हणून विनंती केली आहे. आणि दत्ता श्री दत्तात्रय प्रभू दररोज ऋषीमुनींना ज्ञान देण्यासाठी बद्रिकाश्रममध्ये आहे. परंतु जेव्हा देव लोकांनी माहूरला येण्याची विनंती केली, माहूरला आले आणि इथे असताना जीवोद्धरण कार्य व्यवस्थित चालू असताना एके दिवशी या भूतलावर मीच एक सिद्ध साधक, मीच एक सामर्थ्यवान, माझ्या सिद्धीसारखी एकही सिद्धी या जगात कुणाची असू शकत नाही, असे जेव्हा एखाद्याला वाटते तेव्हा अर्थातच त्याला गर्व झालेला असतो. आणि हा शक्तींचा गर्व अनंत शक्तीने युक्त देवाधिदेव असणारे श्री दत्तात्रय प्रभू, जगाचे गुरु असणारे श्री दत्तात्रय प्रभू एके दिवशी मेरुवाळा काठावर बसलेले आहेत. आणि बसलेले असताना एक झोळी येते आहे आणि ती आकाशमार्गे जाते आहे. हे पाहिलं श्री दत्तात्रय प्रभूंनी, आपल्या खडवेकडे पाहिलं, खडवा उडाली आणि झोळीला लटकून घेऊन खाली आलेली आहे. झोळी आली आणि झोळी आल्यानंतर महत्वाची गोष्ट त्या ठिकाणी घडते. दत्तात्रय बाबा ते पात्र काढून ठेवतात, आपलं घालतात, कोल्हापूरला पाठवतात. कोल्हापूरची भिक्षा करून ते पात्र परत श्री दत्तात्रय प्रभू बाबापाशी येते आणि इकडे ते पात्र पुन्हा गोरक्षांचं मांडलेलं आहे त्या झोळीमध्ये, आणि झोळी चाललेली आहे. झोळी भरून उशीर का लागला, तनफणाट. आता मात्र आता करायचं काय, छडी आपटली, अमकं केलं तमकं केलं, मंत्र तंत्र सिद्धी सर्वांनी पाहिलं, काही जमेना. मात्र झोळी कुठे हे तर मी पाहू शकतो. आणि लक्षात आलं की आपली झोळी कुठपर्यंत आलेली तेवढं तरी पाहूया. पाहिलं तर आकाश मार्गाने झोळी आलेली आहे. आणि मग मात्र आपली झोळी उशीर का लागला, कोण आहे या मार्गाने, म्हणून आपल्या सिद्धीच्या सामर्थ्याच्या जोराने ते त्या आकाश मार्गे पाहायला सुरुवात केली. तर मेरुवाळाच्या काठावर श्री दत्तात्रय प्रभूं आसनस्थ आणि रक्तवर्ण अलौकिक सौंदर्य, काय ते डोळे असतील हो. त्या तीक्ष्ण अशा नजरेतून कुणाचं दुःख सुटत नव्हतं. त्या कृपादृष्टीतून कुणालाही सोडायचं नव्हतं. अशी अलौकिक असणारी ती दृष्टी जेव्हा श्री दत्तात्रय प्रभू त्या ठिकाणी मेरुळा काठाच्या ठिकाणी बसलेले आहेत असं पाहिलं आणि पाहिल्यानंतर आनंद झाला, वा हेच असावेत ते, कारण एवढे सौंदर्यवान आता तरी मी आजपर्यंत पाहिलेले नाही. आणि मग खऱ्या अर्थाने त्यांच्या लावण्याकडे पाहिल्यानंतर, ती प्रभा फांकलेली पाहिल्यानंतर हेच ते पुरुष असावा की ज्याने माझी झोळी खाली उतरवलेली आहे, आता त्याला भेटलं पाहिजे. आणि म्हणून श्री दत्तात्रय प्रभूंच्या भेटीला गोरक्षनाथ निघालेले आहेत. माहूर गडावर मेरुळा काठी स्वामींचं आसन आहे. जगद्गुरु असणारे दत्तात्रय बाबा स्थिर आहे. जटा लंब्या लंब्या, अतिशय सममकाया शिरोग्रीम असं असणारा ते आसन, जेव्हा ते अमौलिक असं सौंदर्य पाहिलं आणि खरं काय त्या दत्तात्रय बाबांना काही विचारावं हे गोरक्षांना कसं विचारावं हेच लक्षात येईना. जसं माहीमभट्टाला झालं होतं ना, स्वामी श्री चक्रधर महाराजांना हरवायला जाणारे पंडित माहीमभट्ट जेव्हा भेट होता क्षणी आता मी काय विचारावं, काय आवकलं आणि काय विसरलो तेच त्यांच्या लक्षात येत नाही. तशीच गत आहे या ठिकाणी. तरीही विचारलं का हो, आपणाजवळ काही योगसिद्धी आहे का? आणि आपणच माझी झोळी खाली उतरवली असावी असा माझा कायस आहे, ते खरं आहे का? हो म्हटलंय. दत्तात्रय बाबांनी तात्काळ उत्तर दिलं, हो आम्हीच ते उतरली होती. कारण ज्याला जास्तीचं होतं त्याचं उतरवायचं काम सुद्धा श्री दत्तात्रय बाबा करतात. जसं श्रीकृष्ण महाराजांनी राक्षसी प्रवृत्ती संपवली तसं तंत्रमंत्राने जर कोणी समाजाची दिशाभूल करत असेल तर त्यालाही रोखण्याचं काम श्री दत्तात्रय प्रभूंनी केलं. आणि म्हणून गोरक्ष समोर श्री दत्तात्रय बाबांच्या अगदी जवळ आले आणि नतमस्तक झालेले, समोर नतमस्तक झाले आणि विचारलं, कोण श्रेष्ठ आहे ते आपल्याला पाहायचं आहे. तुमच्याजवळ जर खरंच काही सामर्थ्य सिद्धी असेल तर थोडा अहंकार आहे बोलण्यामध्ये. आपण जेव्हा एखाद्याला बोलत असतो किंवा समोरचा आपल्याला बोलतो त्यावेळेला हा कोणत्या परीने बोलतो हे तुमचे डोळे तुम्हाला सांगत असतात, तुमचे कान तुम्हाला सांगत असतात. या शब्दामध्ये अहंकार आहे, या शब्दामध्ये आपली हिडीस फिडीस आहे, या शब्दामध्ये आपल्याला पळवून लावण्याचा प्रयत्न आहे, या शब्दामध्ये आपला अपमान होतो आहे, या शब्दामध्ये आपली स्तुती होते. कळतं की नाही आपल्याला? कळतं ना? मग गोरक्षांनी जेव्हा अहंकाराच्या शब्दांनी विचारलं, का हो तुमच्याजवळही काही सामर्थ्य आहे, आमची झोळी तुम्ही उतरू शकता, आणि मग आपल्याजवळ काही सामर्थ्य असेल तर आपण पाहू. निश्चितच अहंकाराने विचारलं आणि मग मात्र श्री दत्तात्रय प्रभूंनी स्मित हास्य केलं. वा, काय अहंकार भरलेला असतो. देव हसले. जे नको ते जीवाला पटकन मिळवता येतं, जे हवं ते मिळवण्याचा प्रयत्न करूनही मिळत नाही. कारण पाठामध्ये असं म्हटलेलं आहे, जो जो पळे तो तो पाठी लागेल, जो जो पाठी लागे तो तो पळे, है ना? तसाच प्रकार आहे तो. आपण ज्याच्या पाठीमागे लागतो तो पुढे पळत असतो, मग ते काय आहे ते तुम्ही ठरवायचं. परंतु ज्याच्या पाठीमागे लागतो, आपलं ध्येय पूर्ण करण्यासाठी आपली ध्येय निश्चिती असायला लागते आणि त्या रस्त्याने आपण जर जात असू तर या जगातली कोणतीच ताकद नाही की ते आपल्याला अडवू शकते. आणि म्हणून आज श्री दत्तात्रय प्रभूंना गोरक्ष भेटायला आलेले आहेत आणि थोडा अहंकाराने विचारलं, का हो कोण श्रेष्ठ आहे? आपणाजवळ काही योग सिद्धी जर असेल तर आपण पाहूनच घेऊ ना दोघांपैकी कोण श्रेष्ठ आहे ते. आणि मग मात्र ठीक आहे म्हटले, तुम्ही म्हणाल तसा. म्हटले मी अदृश्य होतो. गोरक्ष म्हणाले मी अदृश्य होतो, तुम्ही मला शोधून काढा. म्हणजे ठीक आहे ना, आपली जशी इच्छा. याला म्हणतात खाजून अवधाना आणणे. विनाकारणच आपली शक्ती आपल्याला कळत नाही तोपर्यंत समोरच्याची शक्ती आपण आजमावायला लागतो. बहुरत्ना व सुंदरा हे आपल्या लक्षातच येत नाही, इथेच आपली फसगत होत असते. आणि म्हणून जेव्हा गोरक्षांनी विचारलं की तुमच्यात काय सामर्थ्य आहे, मी अदृश्य होतो, तुम्ही मला शोधून काढा. म्हणजे ठीक आहे, तुमची इच्छा, आमचं काय म्हणणं नाही. आणि मग मात्र श्री दत्तात्रय बाबा गोरक्षाला गोरक्ष म्हणलं ठीक आहे, तात्काळ हसून उत्तर दिलं. आणि उत्तर दिल्यानंतर गोरक्ष अदृश्य झाले. जवळच तलाव होता, त्या तलावामध्ये अदृश्य झालेले एका कपारीत जाऊन बसलेले बेडकाचं रूप घेऊन. दुसऱ्याच क्षणी श्री दत्तात्रय बाबा सरळ त्या बेडकाचा पाय पकडतात, त्या कपारीमध्ये जाऊन आणि भरभरा वडत आणतात. ते बेडकाचं रूप पटकन टाकून दिलं, कारण ते ओढणं त्याला परवडणारं नव्हतं. आणि म्हणून त्या बेडकाचं रूप टाकून दिलं. आणि प्रभो तुम्ही मला शोधलत, आता तुम्ही अदृश्य व्हा, मी तुम्हाला शोधेल. जेव्हा गोरक्षांना विनंती केली दत्तात्रय प्रभूंना, श्री दत्तात्रय प्रभूंनी तेही स्मित हास्य स्वीकारून सहज स्वीकारलं त्याचं आव्हान. आणि आव्हान स्वीकारल्यानंतर काय झालं असेल हो, दत्तात्रय बाबा त्याच्या डोळ्यासमोर अदृश्य झाले. आणि जेव्हा डोळ्यासमोर कोणी अदृश्य होते आहे असं पाहिलं, आणि मग मात्र आता कुठे शोधावं, अवघा ब्रह्मांड शोधिला, तंत्र मंत्राच्या जोरावर पूर्ण ब्रह्मांडावर फिरून आले, पण कुठेही दत्तात्रय बाबाचा शोध लागेना. मग मात्र संपूर्ण चराचर सृष्टीमध्ये शोधण्याचा जेव्हा प्रयत्न केला, मात्र काय मजा आलाय या मंत्रांची तंत्रांची की ते देवाधिदेव असणाऱ्या जगद्गुरूला शोधून काढू शकतात.
आणि म्हणून या ठिकाणी दत्तात्रय बाबा काही दिसले नाहीत, तेव्हा मनोमन श्री दत्तात्रय प्रभूंना शरण आला. हे बा, हे श्रेष्ठ पुरुषा, हे महाराजा, तुम्ही जिथेही कुठे असाल मी तुम्हाला शरण आलो, द्यावे. बस शरण जर झाला कोणी तर त्याला मरण नाही. शरण जर आला कोणी, अहं त्वा सर्व पापेभ्यो मोक्षयिष्यामि मा शुच. आणि मग इथे तर ही शरणागती इतकी आपली चूक जेव्हा लक्षात येतं, परिपूर्ण चुका लक्षात आल्या आणि शरणागत जेव्हा तेव्हा भगवंत माफ करतात, हे तेवढंच खरं. आणि म्हणून या ठिकाणी त्या अपराधाचं खऱ्या अर्थाने प्रायश्चित्त केलेलं आहे. आणि जेव्हा स्वतःच्या अपराधावर एखादा पोळला तर तो अपराध पोटी घालणे हे भगवंताचं कामच आहे, त्याच्यासाठी तर देव अवतरलेले आहेत. आणि म्हणून जेव्हा त्याला त्याच्या चुकांची कबुली देता येते तेव्हा तो माणूस बनतो. तेव्हा खऱ्या अर्थाने कोणी असो तो, मग इथे तर सिद्ध साधक श्री गोरक्षनाथ आहेत. पटकन लक्षात आलं की आपण पंगा घेतला, परंतु जरा मोठ्याचा घेतला. आपण म्हणतो ना, मुंगीने उंटाचा मुका घ्यावा, काय फायदा हो? मुंगी केवढी, उंटाची मान किती उंच. आपले सामर्थ्य स्वतः तुझं आहे तुझं पाशी परी जागा फुल्लासी. अशा पद्धतीने आपण आपलं ओळखलं पाहिजे आणि आपल्या ट्रॅकवर चाल चाललं तर भगवंत सहाय्य करतात. मात्र जेव्हा आता घोर तपश्चर्या करायला सुरुवात केलेली आहे, अपराधाची क्षमा करावी म्हणून दत्तात्रय प्रभूंची परोपरी विनंती करायला सुरुवात केलेली आहे, तपश्चर्या केलेली आहे. मग मात्र श्री दत्तात्रय बाबांनी त्याला दर्शन दिलेलं आहे. सहज जेव्हा तपश्चर्या पूर्ण झाली, दर्शन दिलं आणि दर्शन दिल्यानंतर सर्व सिद्धी साधनांचा त्याग करून मोक्षप्राप्तीचा उपाय सांगावा. बस माझ्या जीवनातलं जे साध्य सर्वश्रेष्ठ आहे हे भगवंता, तेच मला सांगा जे तुम्हाला अभिप्रेत आहे. आणि म्हणून या ठिकाणी श्री दत्तात्रय प्रभूंनी गोरक्षांना बोध दिलेला आहे, ब्रह्मविद्याशास्त्राचं निरूपण केलेलं आहे. बोध झाला तेव्हापासून चौऱ्याऐंशी सिद्ध नवनाथ हे सर्वज्ञ श्री दत्तात्रय प्रभूंनाच गुरु म्हणायला लागलेले आहेत. आणि म्हणून खऱ्या अर्थाने जेव्हा शरणांगत होता येतं तेव्हा श्री दत्तात्रय प्रभू भेट देतात, यात शंका नाही. म्हणून एकनिष्ठ राहा, एकनिष्ठ भक्ती करा, आनंद जीवनात मिळेलच, याच्यात शंका नाही. दंडवत प्रणाम, दंडवत प्रणाम.